नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. सकाळ झालेली आहे, आंघोळी वगैरे करून झालेली आहे, बाकीची कामं चालली आहेत. आता चहा बनवायला ठेवला आहे, चहा उकळतोय तर चहा बनवून घेतो. मस्तपैकी चहा पिते आणि मग कपडे वगैरे धुवून घेईल, कारण पाणी वगैरे चालू आहे. तर मग अशाच पद्धतीने पुढची कामं होतील. आज सकाळीच सगळे भांडी वगैरे डबे पुसून घेतलेले आहेत मी, रॅकवरचे वगैरे इकडे सगळं पुसून वगैरे झालं आहे. आणि छान मस्तपैकी पूर्ण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, छान इंटरेस्टिंग. तर चला सगळे उठले आहेत. सकाळीच कामांना सुरुवात झाली आहे, पण म्हटलं चला आता आंघोळी वगैरे झाले आहेत, बाकीचे जण करतायत तोपर्यंत चहा वगैरे बनवून घेऊया, म्हणजे मग कपडे वगैरे वॉश करता येतील मला, कारण पाणी वगैरे आले असतं तर कपडे वगैरे झाले की बरं असतं, मग ते तोपर्यंत चहाही होऊन जाईल. म्हणजे दोघीकडे सगळे कामं चाललेले आहेत. मग आता बसली आहेत, मग यश वगैरे आता तोही बा आंघोळ झाली का लगेच देवपूजेला वगैरे बसेल तो.
प्ले करायला.
काल तर गेला होता.
काल ना त्याच्या पहिले फ्रायडे.
गेली अँट जायची वाट पाहत होता. मग ते फुलं काढायची पिशवी त्याच्यात कोण टाकतं? ते वॉश करायचं आहे, त्याच्यात दुसरं पाणी घ्यायचं
त्याच्यामध्ये आहे.
आणि ते सगळं वॉश करून घ्यायचं ना. मग हे बघ, चॉक मारलेलाच होता देवाऱ्यात, तरी सुद्धा एवढे अँट झाले.
गेले
आमचा यश किती घाबरतो. मग बघितलं, आमच्या घरात असं चालत असतं सकाळी. मग यशचं असं असतं की आता थोडं सध्या व्हॅकेशन आहे, थोड्या दिवस राहिला, पण त्याला जास्त टाईम नाही भेटत खेळायला. ऑनलाईन क्लास वगैरे चालतात त्याचे, तर त्याच्यामुळे तो जात नाही. तर म्हणून ठरवतो आहे की आज तर संडे आहे, आज क्लास नाही आहे, मग आज तर मी जाणार प्ले करायला, असं तसं. मग असं चाललं आहे आमच्या दोघांचं की तो म्हणतो आहे आज जाणार मी, मी म्हटलं नाही जायचं, जो होमवर्क बाकी आहे थोडाफार तो करून घे. तो म्हणतो मी इतक्या दिवस जात नाही, इव्हिनिंगलासुद्धा जात नाही, मग आज थोडंसं जाणार असं. बेडशीट टाकायला घेतली होती आणि हे बघा फाटलेली आहे. <laughs> बेडशीट फाटलेली आहे, माहीतच नाही, घेतली जुनी घेऊन आली मी. आता इकडे ही ना इकडे टाकायला तर राहू दे गादीवर. बघितलंच तुम्ही, अशा पद्धतीने चालत असतं. आणि बेडशीट वगैरे टाकून घेतली. मग दुसरे म्हणजे बेडशीट वगैरे आहेत, पण जी जुनी होती ती ह्याच बेडशीटांमध्ये ठेवली गेली, त्याच्यामुळे मग ती घेऊन आली मी आणि टाकत होते. बघितलं काय फाटलेली होते, तर ती साईडला काढून घेतलेली आहे. आता दिसली तर एकच साईडला म्हणजे वेगवेगळ्या केलेल्याच असतात बेडशीट वगैरे ठेवलेल्या आहेत. तर अशा गमती जमती आमच्या घरात चालत असतं. सकाळी सकाळी असं होतं आपलं, कधी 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 काय करायला काय जातो तर कधी काय होतं. तर आता इथे पिलो कवर वगैरे सुद्धा वॉश करायला बाकीच्या तर काढून घेतलेल्या आहेत मीने. आज सगळे बेडशीट वगैरे म्हटलं चला आज सगळं वॉश करून टाकूया. आणि धुळीचं वगैरे होऊन जाते, खराब वगैरे तर नाही होत. आता लहान मुलं वगैरे नाही म्हणून जास्त काही खराब नाही होत, म्हणून थोडंसं लवकर लवकर नाही काढत, पण आठ दहा दिवसात मी बेडशीट वगैरे बदलत असते. तर म्हटलं मग अजून सोफ्याचे कवर वगैरे आताच धुतलेले होते, पण पाऊस चालू व्हायच्या आधी मग सगळी ही कामं करावी लागणार आहेत. गोधड्या वगैरे धुवून झाल्या आहे. पावसाळा लागण्याच्या आधी मी सगळी ही कामं करून घेते की गोधड्या वगैरे धुवून घेते एक एक करून, ज्या डेली यूज करायचे असतात. कारण आम्ही जास्त करून बेड हा आहे, प बेडरूममध्ये बेड वगैरे नाही, पण आम्ही सगळेजण खालीच झोपत असतो, काही हॉलमध्ये काही बेडरूममध्ये. मग खाली वगैरे गोधडी वगैरे टाकून आपलं जसं आहे तर झोपत असतो. गादी वगैरे पण आहे, पण ज्या यूज करायच्या आहेत त्या धुळीच्या अशा वगैरे होऊन जातात, मग खालच्या साईडला ठेवलेल्या आहेत. म्हटलं चला त्यासुद्धा वॉश करून घेऊया. आणि थोडंसं ऊन वगैरे निघतंच आहे आता सध्या, इकडे तरी काही एवढा पाऊस नाही आहे, महाराष्ट्रात भरपूर पाऊस होता. मग सोफा वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. तर असं सगळं चाललं आहे. यशचं काय वेगळंच असतं आणि इतका तो मुंग्यांना वगैरे घाबरतो ना, पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे तो. आणि आता हे सगळं आवरून घेते. हे बघा, ते असं इलेक्ट्रिक बोर्ड बोर्ड वगैरे होतं, त्याच्यावर सगळी धूळ वगैरे होती. म्हटलं चला पुसून घेऊया. जे दिसलं ते अशा पद्धतीने मी पुसून वगैरे घेते, म्हणजे नेक्स्ट टाईम कसं मग जास्त घाण नाही दिसत घरामध्ये.
हे बघा, छानपैकी दोन पार्सल रिसीव्ह झालेले आहेत आणि मी काय मागवलेले आहे हे तुम्हाला दाखवणार आहे.
जे दिसलं.
आज मस्त अगदी छान एक वस्तू आलेली आहे, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप दिवसापासून जे पाहिजे होतं ते मी इथे मागवलेलं आहे, ऑनलाईन मागवलेलं आहे. तर किचनसाठी आहे आणि अगदी छान असं दिसणार आहे किचनमध्ये. तर आपल्या किचनमध्ये नवीन वस्तू ॲड होणार आहे. तर किचनमध्ये कोण नवीन पाहुणे आलेले आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर बघत राहा. त्याच्या आधी मी थोडेसे काम आहेत किचनचे ते करून घेते आणि मग तुम्हाला
घाईच एवढी राहते ना आमच्या पलकला, व्हिडिओ शूट करायला सांगितलं ना लगेच कट करते, छोटं छोटं झालं की. <laughs> त्याच्यामध्ये चॉक ठेवा ना परत.
बाहेर येऊन गेले म्हणून.
काय अँट बाहेर आली. <laughs> आमचा यश अँट म्हणजे मुंग्यांना इतका घाबरतो. दरेक छोटे मोठे किडे असतील काय असतील एकदम घाबरतो तो मुंग्यांना. काय याला घाब नाही घाबरत तू?
नाही. नाही.
अँट होतं इतक्यात मला म्हणत होता तू कर देवपूजा. <laughs> मुंग्या बघितल्या तर हा केली तू तर काय अँटला किती घाबरतो.
मग केली तर मी ना. केली तर मी. मग
तर असं चॉक फेकून दिला. हे बघा.
इथे आवाज का नाही आला काय माहिती, म्हणून मग मी आता बोलत आहे. मी म्हटलं चला अँट वगैरे इतका घाबरतो ना आमचा यश, आणि असं गमती जमती करत असतो. त्याने जे तांदळातले अन्नपूर्णा वगैरे सगळे मुंग्या वगैरे झाल्या होत्या तर ते साईडला करून ठेवलं इतक्या लांब, आणि याच्यावरसुद्धा मुंगी असेल म्हणून चॉकचा बॉक्ससुद्धा त्याने फेकून दिला हातातून. असं असतं. ते झालं. मग त्याच्यानंतर चहाची वगैरे भांडी होती, जी काही नाश्त्याची भांडी होती ती म्हटलं स धुवून वगैरे घ्यावी आणि व्यवस्थित किचन ओटा वगैरे क्लीन करून घ्यावा. आणि त्याच्यानंतर मग दुसरी कामं आहेत तेही करायचे आहेत. मग त्याच्यानंतर जे कंटेनर आले आहे त्यांनासुद्धा वॉश करून घ्यायचं आहे. त्याच्या
छानपैकी किचनसाठी मी वस्तू मागवल्या आहे आणि जी की खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती. मग म्हटलं थोडं ऑफरमध्ये भेटलं तर मग जास्तीचे डबे भेटले आहेत, तर चला तुम्हाला दाखवणार आहे मी. तर हे बघा, तर अशा टाईपचे कंटेनर मी इथे मागवले किचनसाठी. हे अर्धा किलोचे, तर हे ऑफरमध्ये भेटले ना मला वाटतं म्हणून, कारण बाराचंच आहे ते, तर थोडंसं ऑफरमध्ये होते तर भेटलेले आहे. तर म्हणून मला असं वाटतं की हे अर्धा किलो कंटेनरच आहे, पण याच्यात अर्धा किलो येतं की नाही बघावं लागेल मला, कारण जास्त आहेत तर मग त्याच्यामुळे मला वाटतं साईज थोडीशी कमी केलेली आहे त्यांनी. असे जर आपण जे वेगळे भेटतात ते घेतले ना, याच्यापेक्षा थोडी साईज त्यांची मोठी दिसते, तर तरीसुद्धा आता बघावं लागेल याच्यात ओतून, पण अर्धा किलोचा आहे आणि छान आहे त्याचं, म्हणजे अगदी प्लास्टिक वगैरे अगदी दणकट आहे, चांगलं आहे, मेड इन इंडिया आहे ते आणि चांगलं आहे याचं ग्लास वगैरे, म्हणजे प्लास्टिक अगदी छान आहे याचं झाकण वगैरे एअरटाईट आहे. याच्यात तुम्ही कोणतीही वस्तू ठेवू शकता आणि पावसाळ्यासाठी सुद्धा ती म्हणजे अतिशय चांगले आहेत. पावसाळ्यात सुद्धा याच्यात हवा वगैरे जाणार नाही. तुम्हाला काही थोडंफार खाऊ वगैरे ठेवायचं असलं अर्धा किलोचं बरोबर याच्यात मावेल, अर्धा किलोचे आहे ते, तर छान आहेत डबे तसे. हे बघा, दिसायलाही छान दिसतील. आणि आता मग यांना आता आलेले आहेत तर म्हणजे काल परवाच रिसीव्ह झाले ते, तर आता मी यांना ठेवणार आहे. यांना आधी वॉश करावं लागेल आणि मग ठेवावं लागेल. आणि दुसरे वन के जीचे मागवले होते. बरं का, तसा फोटो काढून.
हे बघ.
हे बघा, अगदी छान आहे हे सुद्धा. हे वन के जीचे, याची सुद्धा मला काय माहिती, मला आता हाईट म्हणजे कमीच वाटते, पण आता बघू याला सामान वगैरे भरला की त्याच्यात समजेल का वन के जी पूर्ण येतं की नाही आणि याच्यात पूर्ण पाचशे ग्राम येतं की नाही हे बघावं लागेल. पण अगदी छान आहे, ट्रान्सपरंट आहे, तर आपण काही डाळी वगैरे ठेवलेल्या असल्या ना तर खूप छान दिसेल याच्यामध्ये. आणि खूप दिवसाची इच्छा होती माझ्याकडे, कसं लग्नात जे आपल्याकडे आधी सगळे डबे वगैरे द्यायचे ना, तर लग्नांमध्ये आलेले जे डबे आहेत स्टीलचे वगैरे तेच सगळे माझ्याकडे आहे. पूर्ण मी स्टँडवर ठेवलेले आहे, तुम्ही बघितलेलंच आहे, तर तेच आहेत माझ्याकडे, असे कंटेनरच नाही आहे. खूप वर्षापासून मला इच्छा होती घ्यायची, तर ते मी मागवलेले आहे. तर आता यांना मी वॉश करते. याचंसुद्धा फॅब्रिक म्हणजे अगदी छान आहे, प्लास्टिक दणकट आहे. तर आता मी यांना वॉश वगैरे करून घेते आणि ठेवते, वाळत घालते आणि नंतर याच्यात सगळं भरणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. छान असं आलेले आहे. तर हे बघा, याची लिंक पाहिजे तर तुम्हाला मी पेस्ट करून देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. छान आहे बघा.
कंटेनर बघून इतके इतके खुश झाले ना मी त्या दिवशी, परवा रिसीव झाले ते आणि खूप मला बघून म्हणजे आनंद वाटला. खूप वर्षाची इच्छा होती, जे आपण जे असे पूर्ण भरलेलं असतं ते छान दिसतं असं डब्यांमध्ये, मग काय पॅकेट वगैरे ठेवून द्यावे लागायचे मला, असेच आणले की मग ते ओतायला डाळी साळी वगैरे ओतायला जागा नसायची, पण हे आणलेले आहेत ना तर अगदी मी खुश आहे. इतके छान अशी वस्तू आलेली आहे माझी आवडती. तर सगळे धुवून टाकले मी इथे आणि वाळत ठेवलेले आहेत. आणि आपल्या तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किचनमध्ये वगैरे घरात काही वस्तू घेतली ना मला खूप भारी वाटतं आणि घर असं छान डेकोरेट वगैरे करायला तेही मला खूप आवडतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला आनंद लपलेला असतो, तो छानपैकी मानून घ्यायचा आणि आनंदही साजरा करायचा. तर आज मी खूप खुश आहे, माझे डब्बे आलेले आहेत, तर त्यांना मी आज लावणार आहे स्टँडवर. तर आज तुम्हाला दाखवते मी पुढे, इतकं छान असं दिसणार आहे ना लावल्यानंतर. तर आता भाजी वगैरे बनवून घेते, म्हटलं सगळं झालं, धुवून वगैरे वाळत घातले, आता स्वयंपाक करून घेऊया. त्याच्यानंतर मग शेवची भाजी वगैरे बनवून घेणार आहे. चपाती आधी बनवून झालेली आहे माझी. तर शेवची भाजी बनवून घेत आहे. कांदा लाल छान परतून घेतला, टोमॅटो टाकून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि डेली रुटीनचे मसाले टाकून घेतलेले आहे. अशा सिंपल पद्धतीने आज शेवची भाजी वगैरे बनवून घेतलेली आहे. अशी सिंपल बनवली ना तीसुद्धा छान लागते. सगळ्याच लाल मिरची पावडर, अगदी थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर हळद आणि धणा पावडर दोन ते तीन चमचे टाकून घेतलेली आहेत. छानपैकी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला तरण तेल सुटतं तोपर्यंत परतून घ्यायची ती. तर हे बघा, तेल सुटतं तोपर्यंत परतून घेतली. थोडंसं इथे आधी पाणी टाकलं होतं, छान त्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा, दोन ते अडीच ग्लास, आणि कारण ते उकळणार आहे आणि शेव आहे ना, जेव्हा आपल्याला वाढायचं असतं त्या टायमाला मी त्याच्यामध्ये शेव टाकत असते. तर चपाती तर झालेलीच होती, मग आज शेवची भाजी झालेली आहे माझी.
तर झाल्यानंतर मग चला सतीश त्यांना जेवायचं होतं, त्यांना ड्युटीवर जायचं होतं आज, सेकंड शिफ्ट लागली आहे त्यांची. तर म्हटलं त्यांना देऊन टाकूया जेवायला आणि मुलांनाही देत आहे मी इथे. आणि सकाळी नाश्ता वगैरे केला होता म्हणून आज काही मी जेवणारच नव्हते. तर भाजी वगैरे वाढून घेत आहे आणि भाजी बघताय तुम्ही अगदी छान मस्त अशी झालेली आहे. तर आता शेवची भाजी वगैरे झाली, चपाती वगैरे तिथे सगळं वाढून दिलेलं आहे मी जेवणासाठी. तर साधी सिंपल अशी पद्धतीने भाजी बनवली ना, खूप छान आणि टेस्टी अशी लागत असते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशी भाजी, खूप छान लागते आणि झटपट बनवून तयार होते. मेन म्हणजे मला आज कंटेनर ठेवायचे होते ना, त्याच्यासाठी मी असे सिंपल पद्धतीने आज जास्त काही स्वयंपाकही नाही केला आणि काहीच नाही. मला ते ठेवायचं होतं ना, तर जे भूकसुद्धा नव्हती, बघितलंच तुम्ही मी जेवण वगैरेच नाही केलं. तर आधी सगळं काढलं, सगळ्या डब्यांमधून सगळे पॅकेट्स वगैरे काढले, डाळी साळी वगैरे, आणि सगळे कंटेनरमध्ये भरून घेतलेले आहेत. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं दिसतंय. तर अशा पद्धतीने सगळं भरून घेतलेलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतंय. मागच्या साईडला बघू शकते, हे बघा, अगदी म्हणजे समोर असलं ना तर आपल्याला ते यूजही करता येतं धान आणि पॅकेट वगैरे ठेवून दिली ना तर त्या काही काही थोडं थोडं उरलेलं असतं ते तसंच डब्यात होतं पॅकेट वगैरे, मग ते खाली चाललं जातं, वरून दुसरे पॅकेट येतं, म्हणून मग ते तसंच असतं. असं ठेवलं ना तर आपलं यूजही होतं सगळी वस्तू आणि दिसतंही आपल्याला ते छानपैकी. तर अशा पद्धतीने आज घर अगदी किचन म्हणजे त्याचं लुकच बदललेला आहे. जसं आपण कधीतरी एखादा नवीन कपडे वगैरे घालतो ना तर आपला लुक कसं एकदम वेगळा दिसायला लागतं ते नवीन घातल्यावर त्या दिवशी. तर त्याच पद्धतीने आज आमचं किचन नवीन दिसायला लागलेलं आहे, खूप छान दिसतंय किचन आणि हे तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा अगदी छान असं झालेलं आहे आणि मला तर भरपूर आनंद झाला आहे. किचनमध्ये नवीन मेंबर सामील झालेले आहेत आणि ते खूप सुंदर दिसत आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे कंटेनर आणि कसं दिसतंय माझं किचन ते मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे सगळे डबे होते माझ्याकडे, तर अशा पद्धतीने आवरून घेतलेलं आहे आणि किचन अगदी छान झालेलं आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा हे कंटेनर तुम्हाला कसे वाटले ते. आणि आमचा हा रुटीनचा ब्लॉग होता सकाळपासून तर दुपारपर्यंतचा, तोही कसा वाटला, यशची गमती जमती कशी वाटली नक्की सांगा.